Praise the Lord. तर माझं नाव अंकुश आणि Bhavachi Recipe या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा माझ्या मोठ्या बहिणीच्या हातचे पारंपरिक हिरव्या मिरच्याचा खर्डा म्हणजे ठेचा आपण पाहणार आहोत. तर ही पारंपरिक पद्धत आहे, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने माझ्या मोठ्या बहिणीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मग चला आपण त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण पाहणार आहोत. त्या ठिकाणी साहित्य घेतलेलं आहे. तर आता या साहित्याला मी तुम्हाला डिटेल्समध्ये एक्सप्लेन करतो. तर चला मग पुढची कृती आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी साधारणतः 3 टमाटे आपण घेतलेले आहोत मोठ्या साईजमध्ये. 100 ग्राम हिरव्या मिरच्या म्हणजे 25 ते 30 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, ड्राय कढीपत्ता, जिरे मोहरी आणि चवीनुसार मीठ. तर आता या ठिकाणी जो तवा आम्ही वापरलेला आहे तो तवा लोखंडी तवा आहे. तर याच्यामध्ये आपण साधारणतः अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे, मोहरीचं तेल आहे. तर हे छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या न सोलता आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि लसणाच्या पाकळ्या छान फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या फ्राय करून घेणार आहोत. तर आता लसणाच्या पाकळ्यांना आणि हिरव्या मिरच्यांना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा यावेळेस फ्राय होतील तर तुम्ही याला आपण वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जर दगडी खलबत्ता असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही अशाही खलबत्त्यामध्ये हे वाटण करू शकता. तर वाटत असताना आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि हे आपण आबडधोबड म्हणजे मोठं जाडसर वाटणार आहोत. मिक्सरसारखं बारीक किंवा मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घेणार नाही. तर या ठिकाणी आपण जे टमाटे घेतले होते त्याला छान बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. आणि याच तव्यावरती मोहरीचं तेल घेतलेलं आहे आपण साधारणतः 2 ते 3 चमचे आणि छान मोहरीच्या तेलाला आपल्याला गरम करायचं आहे आणि मगच आपण फोडणी देणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जिरं आणि मोहरी याच्यामध्ये तडतडलेली आहे. त्याचप्रमाणे आपण याच्यामध्ये ड्राय कढीपत्ता, तुमच्याकडे हिरवा कढीपत्ता असेल तर उत्तम, आमच्याकडे ड्राय होता म्हणून हा ड्राय कढीपत्ता वापरलेला आहे. तर आता हे मिश्रण आपण गॅस बंद केलेला आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर यामध्ये आपण जे बारीक चिरलेले टमाटे आहेत ते आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्या ठिकाणी आपण गॅस ऑन करणार आहोत आणि आता पुन्हा आपण याला छान फ्राय करून घेणार आहोत. टमाटे पूर्णपणे आपले मॉइस्ट झाल्यानंतर आपण याला एका प्लेटमध्ये बाजूला करून घेणार आहोत. तर या ठिकाणी पुन्हा एकदा याच पॅनमध्ये म्हणजे तव्यावरती आपण मोहरीचं तेल घेणार आहोत आणि छान गरम झाल्यानंतर पुन्हा आपण यामध्ये जो हिरवी मिरची आणि लसूण आपण वाटून घेतलं होतं ते मिश्रण टाकणार आहोत. तुम्ही विचार करत असाल की वेगवेगळं का फ्राय केलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण फ्राय करता तर त्याचा जो खरपूसपणा आहे किंवा त्याचा जो फ्लेवर आहे तो कायम तसाच टिकून राहतो. आणि नंतर आपण टमॅटो याच्यामध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून आपला ठेचा आहे जो तो पाणीदार न होता तर आपला ठेचा व्यवस्थित छान सुका होईल अशा पद्धतीने आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपला ठेचा तयार झालेला आहे. तर आशा करतो की हा तुम्हाला पारंपरिक पद्धतीने माझ्या बहिणीने बनवलेला ठेचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.